नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डिस्कशन करणार आहोत नमोचा हप्ता, PMचा हप्ता तर जाऊ द्या, परंतु आता नुकसान भरपाई आहे, ती नुकसान भरपाई सर्व शेतकऱ्यांना कधी मिळणार, केव्हा मिळणार, त्याचे जिल्हे पात्र झाले आहेत का नाही, त्या सर्व गोष्टींची आज डिटेल चर्चा करूया. कारण की तुमच्या मनातही असे प्रश्न उद्भवत असतील की नमोचा हप्ता कधी मिळणार. नमोचा हप्ता तर मिळाला, परंतु त्याची तारीख खूप डिले झालेली होती, म्हणजे 7 महिन्यापेक्षा अधिक त्याची तारीख झालेली होती. PMचा हप्ता देखील आता मिळण्याच्या कगारवर आहे, तर तो कधी मिळणार आहे? नुकसान भरपाई झालेली जी आहे ती आपली नुकसान भरपाई किती प्रमाणात झाली आहे, कोण्या शेतकऱ्याला मिळणार, काय मिळणार, कशी मिळणार, याबद्दल सर्व डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर चला या जास्त वेळ न वाया घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. बघा शेतकरी मित्रांनो, कसं आहे, नमोचा जो हप्ता आहे ना, हा 8वा हप्ता हा तुम्हाला दिवाळीला मिळायला पाहिजे. तुमचा हक्क आहे तो, अधिकार आहे तो तुमचा. कारण की बघा, सरकारच्या हिशोबाने जर का चाललं तर सरकार म्हणायचे की आम्ही 3 महिन्यातून एक हप्ता, 4 महिन्यातून एक हप्ता देतो. तर 4 महिन्यातून एक हप्ता दिल्यावर 7व्या हप्त्याला लागले टोटल 8 महिने. तर 8 महिन्याचा कालावधी जर का उलंगला असेल आणि तोच तुम्हाला 7वा हप्ता देत असेल तर ते सरकारची जबाबदारी आहे की तुम्हाला 8वा हप्ता हा दिवाळीला द्यायला पाहिजे. कारण की त्या हप्त्याची तारीख ऑलरेडी निघून गेलेली आहे. जर का तुम्ही इथून 4 महिन्यांना 8वा हप्ता देसाल तर तो शेतकऱ्यांना परवडणार नाही. ते शेतकऱ्यांची फसवणूक होणार. त्यांचा एक हप्ता असं समजा सरकारनं खाल्ला. हे नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या संदर्भात सरकारने केला मोठा घोटाळा असं होऊ शकते. चला, तो विषय बाजूला ठेवा. परंतु PMचा हप्ता जो आहे हा तुम्हाला मिळू शकते दिवाळीमध्ये, कारण की त्याची देखील तारीख आलेली आहे. आणि बहुतांश कसं दिवाळी हा मोठा सण आहे आणि मोठमोठ्या सणावारांच्याच दिवशी असे हप्ते हे जाहीर होत असतात. तर होऊ शकते, चान्स आहेत, 90% चान्स आहेत की तुमचा हप्ता जो आहे हा दिवाळीच्या स्टार्टिंग फेजमध्ये तुम्हाला मिळून जाईल. जर का नाही मिळाला तर तिथून एखाद महिना जर का डिले असला तर मग विषय वेगळा, कारण की त्यावेळेस आपण व्हिडिओ बनवून बघूच. परंतु दिवाळीच्या टाईमपर्यंत तुम्ही समजून चला की तुम्हाला मिळणार. वाढीव रक्कमचं तर माहीत नाही, परंतु तुम्हाला जी आपली 2000 रुपयाची रक्कम आहे ही मिळणारच. राहिला आता नुकसान भरपाई. बघा शेतकरी मित्रांनो, खूप साऱ्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं अतिवृष्टीमुळे. जर का तुम्ही ई क्लेम केलेले असतील तरच तुम्हाला नुकसान भरपाई मिळणार. तुम्ही पहिले बघा तुम्ही ई क्लेम केलेले आहेत का नाही आणि लिस्टा लागलेल्या आहेत जिल्ह्यांच्या. जर का तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायच्या असतील तर मला सांगा, कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी सर्व जिल्ह्यांची यादी काढून आणतो, कारण की ती यादी लिहायला खूप वेळ लागणार. सध्या माझ्याकडे यादी अवेलेबल नाही आहे, पण ते PDF फॉर्ममध्ये आहे, तर त्यातले जिल्हे काही माझ्या पाठ नाही आहेत. तर जर का तुम्हाला यादी लागत असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो, तुम्ही कमेंट करा. आणि जर का तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर ते सांगा, मी पूर्ण या जिल्ह्यांचे व्हिडिओ, या पूर्ण जिल्ह्यांची नावे तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगून देणार की कोणकोणते जिल्हे पात्र आहेत, काय काय करावे लागते. हां, आणि जर का तुम्ही 72 तासाच्या अंदर जर का ई क्लेम केला असेल तरच तुम्हाला तुमची रक्कम मिळणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं असेल त्यांनी 100 नाही 1% या योजनेचा लाभ घ्या. म्हणजेच की तुमचं फुल नाही तर फुलाची पाकळी का होईना, कारण की खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होते. 10-15 हजारात आपली नुकसान भरपाई होऊ शकत नाही, परंतु काही ना काही तर हाती येत आहे ना. जाऊ द्या ना, सरकार तसं खिशातून पैसा काढत तर नाही, आता भेटू राहिला तर घेऊन घ्यायला पुरते, त्यात काय विषय आहे. मोठी गोष्ट आपलं नुकसान झालं तर काही नाही तर काही आपल्याला आधार तर होतो, कारण की पुरं नुकसान झाल्यापेक्षा अर्धं नुकसान झालेलं बरं. आपल्याला अर्ध्याची भरपाई नाही करत म्हणा ते, परंतु असो. परंतु आता जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला आहे तर लाईक करायचं पहा, सबस्क्राईब करायचं तर तुमच्या मनात आहे. आणि भेटूया पुन्हा मग. जय हिंद, जय महाराष्ट्र.